नमस्कार मित्रांनो, शिंदे सरकारने दहा महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तर ते कोणते सरकारने शिंदे सरकारने दहा नियम निर्णय घेतले ते बघूया मित्रांनो. तर नंबर एक आहे, नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय, कर्मचाऱ्यांना दिलासा दिलेला आहे. नंबर दोन आहे, अटलबिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतूचे शुल्क निश्चित आहेत, दोनशे पन्नास प्रति कार आहे. आणि नंबर तीन आहे, दूध उत्पादकांना मोठा दिलासा, दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान भेटणार आहे. नंबर चार आहे, विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करणार आहेत. नंबर पाच आहे, मंत्रालयीन लिपिक टंकलेखनाला दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता भेटणार आहे. नंबर सहा आहे, पॉवर लूमना प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान, चारशे उद्योजकांना फायदा भेटणार आहे. नंबर सात आहे, रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबविणार, रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ भेटणार आहे. नंबर आठ आहे, द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षासाठी राबविली जाणार आहे. नंबर दहा नंबर नऊ आहे, नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाचा वेग देणार, सातशे पन्नास कोटीची मान्यता दिली जाणार आहे. नंबर दहा आहे, सक सरकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवलेला आहे. तर हे दहा शिंदे सरकारने घेतलेले महत्त्वाचे निर्णय आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.